आमचे गजानन महाराज त्यांच्यासाठी टाळी वाजवा. अलीकडे आमचे वारकरी रत्न हा गुलाब महाराज त्यांच्यासाठी टाळी वाजवा. आमचे मृदंग महर्षी तालमुनी मृदंगाचार्य हा आमचे भगवान महाराज त्यांच्यासाठी जोरात टाळी वाजवा.
भगवान
माईक सिस्टम सुंदर आहे दादा, तुमचे नाव घेतलं कमी जास्त करू नका, त्यांच्याबद्दल मी टाळी वाजवा. तुम्हा सर्वांना प्रथमतः कोटी कोटी धन्यवाद. उडाला उडाला. हे बालभजनी मंडळ तुम्ही सर्वजण ऐका, हा नवरात्रातला कार्यक्रम आहे. आपल्या वारकरी संप्रदायात 2 रात्राला किंमत आहे हिंगोली महाराज, एक शिवरात्र आणि दुसरी नवरात्र. बरं काय, पुरुषाची असते ते त्याला शिवरात्र म्हणायचं आणि महिलाची असते त्याला नवरात्र म्हणायचं. उडाला उडाला. तसा जर विचार केला, पप्प्याच्या बापाचं एका दिवसात उरकत आहे आणि ह्याच 9 दिवस उरकत नाही, म्हणून ह्यांना नवरात्र आहे. आणि आपलं एका दिवसात उतरत, एकाच रात्रात उरकत आहे, म्हणून आपल्याला शिवरात्र आहे. विढाला विढाला. आता याचं फार मोठं महत्व आहे. आता मी सांगत बसत नाही. उद्या ज्यांचं कीर्तन आहे, आमचे वारकरी भूषण, ज्यांना ओतूरला सुंदर असा सप्ताह केला, आमचे छोटे कदम माऊली, त्यांचाच आहे ना उद्या. उद्या सुंदर ऐकायला मिळेल तुम्हाला. म्हणून आता मी कमी बॉलमध्ये जास्त रन काढणार आहे. विढाला विढाला. या नवरात्रामध्ये 9 प्रकारची भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तो का म्हणे नवविध आणि भक्ती जाणे तोते स्वतः, भक्ती जाणे तोते स्वतः. आणि कलोये माझे आणि कलोये माझे. टाळी वाजवा, टाळी वाजवा. हे आल्या आल्या वाटलं दिसा इतकं इतकंच आहे. हा जॅक इतकाच असतंय, पण 16 टनाची गाडी उचली ते माझ्या दिसण्यावर जाऊ नका. आता थोडा उशीर झालाय, मी काय करणार आता. विढाला विढाला. तो का म्हणले नवविध जाणे तोची सुद्धा. झोपा, टाळी वाजवा, टाळी. अरे 9 प्रकारची भक्ती आहे. ऐका, अशी आपल्याला या 9 दिवसामध्ये 9 प्रकारची भक्ती श्रवण करायला मिळणार आहे. आज माझ्याकडे सेवा आहे आणि सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. उद्धव बाबा, एका जन्मात सेवा घडली तर अभिमान आहे, माझ्याकडे लक्ष द्या. अरे एका जन्मात शास्त्र पार झालं तर अहंकार आहे. एका जन्मात कला चांगली आली, कीर्तन चांगलं आलं, माणसाला अहंकार आहे. पण माझ्या तुकोबाराने एका जन्मात नाही, मागे बहुता जन्मी हेच करीत आलो आम्ही. तुकोबाराय सांगतात आम्ही प्रत्येक अवतारात जे जे झाले अवतार बरो त्यांचे बरोबर तुका त्यांचे
आले
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी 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 टाळी.
शाबास.
आज आनंदाची जय हो. टाळी वाजवा, टाळी.
पावली पावली हा.
आज आनंद रे आनंद, नाही आनंदाची डोळा. टाळी टाळी.
पावली हा.
झाले अवतार तुका त्यांच्या बरोबर जे झाले. टाळी वाजवा राव. भगवान महाराज, मला असे तुमच्यासारखे गुणीजन चांगले असले तर कीर्तन करा वाटते, नाही तर फाशी घ्या वाटते. आम्ही एका गावात कीर्तनाला गेलो, उद्धव बाबा माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, त्याला काहीच येईना. मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. त्यानं भजन म्हणायचं सोडून मलाच उचललं. आता इतके येडे म्हणल्यास फाशी घ्यावं लागेल का नाही? आनंद वाटायला टाळी वाजवा. विठाला विठाला. बरं, हे बी खानदानी सुटते हे टाळी वाजवा यांच्यासाठी. इतका टाइम होऊन तुमचे चेहरे पर्सन नाही.